अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे चैत्र पौर्णिमा, अत्यंत महत्त्वाचा दिवस. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. चैत्र पौर्णिमेच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी चैत्र पौर्णिमा आपण म्हणत असतो आणि ह्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते आणि ही पौर्णिमा बारा एप्रिल रोजी येत आहे आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ मानली जाते. ह्या दिवशी केलेली पूजा, व्रत आणि अर्घ ह्याच्यामुळे अर्पण केल्यामुळे आयुष्यात सुख, समृद्धी, मानसिक शांतता प्राप्त होतेच आणि श्रद्धाळूंचा विश्वाससुद्धा वाढतो. या दिवशी पौर्णिमा तिथी बारा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तेरा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटाला संपेल. तर उदयतिथीनुसार बारा एप्रिलला चैत्र पौर्णिमा व्रत आणि पूजा केली जाते. हा दिवस धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा तर आहेच. ह्या दिवशी उपवास ठेवणे, पवित्र स्नान करणे, अर्घ सूर्याला जल देणे तेवढंच पुण्यप्रदान करणारं आहे. ह्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून गंगा नदीत स्नान करणे खूप श्रेष्ठ मानले जाते. पण गंगा नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरच्या घरीच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजळ मिक्स करून आपण स्नान करावे. त्याच्यानंतर घरात लक्ष्मीनारायणची मूर्ती स्थापना करून त्याची विधिवत पंचोपचार षोडशोपचार पूजा करून भगवान विष्णूला पिवळ्या रंगाच्या मिठाई, वस्त्र, फळे, फुले अर्पण करायचे. नंतर माता लक्ष्मीला गुलाबाचे किंवा लाल रंगाची फुले, कस्तुरी, सिंदूर, इतर हे सौंदर्य अर्पण करून देवीची ओटी भरावी. ह्या दिवशी सत्यनारायण कथा करणे, ऐकणे, वाचणे तर फु खूप पुण्यदायी मानले जाते. संध्याकाळी चंद्राला अर्घ देऊन चंद्राची पूजा करून, विधिवत पूजा करून एक तांब्यात पवित्र जल टाकून त्याच्यामध्ये थोडेसे काच कच्चे दूध मिसळून चंद्राचं दर्शन करून अर्घ अर्पण केल्याने चंद्रदेवाचं ध्यान केल्याने आरोग्य, सुख आणि आर्थिक सौंदर्य, आर्थिक स्थिती सुधारते आणि सूर्याला प्रार्थना केल्याने आपल्याला आपलं आरोग्य चांगलं राहतं. म्हणून सूर्याला अर्घ देणं, सूर्याची पूजा करणं, चंद्राची पूजा करणं खूप शुभदायक मानलं जातं. सूर्याची सकाळी पूजा करायची, चंद्राची संध्याकाळी पूजा करायची. सूर्यालाही जल अर्घ द्यायचे आणि सूर्या चंद्रालाही जल अर्घ द्यायचा आहे. सूर्याला जल अर्पण करताना आपण त्याच्यामध्ये शुद्ध जल आणि तीळ, गूळ, फुलं, अक्षदा आणि चंदन टाकून जल अर्पण करायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण चंद्राला जल देतो त्यावेळेस त्या दुधा पा शुद्ध जलामध्ये थोडेसे पाणी आणि फुलं टा पाणी, दूध आणि फूल टाकून अर्घ द्यायचा आहे आणि चंद्रदेवाला नमस्कार करायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या जीवनामध्ये खूप काही असे आर्थिक अडचणी जर उद्भवत असेल तर आवर्जून तुम्ही ह्या दिवशी ह्या जसं मी सांगितले आहे तशी सेवा करा. त्याचबरोबर माता लक्ष्मी भगवान विष्णूला फुलं अर्पण झाल्यानंतर माता लक्ष्मी लक्ष्मी आणि भगवान विष्णूसमोर एक शुद्ध तुपाचा दिवा आणि एक छानशी अगरबत्ती लावून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची आरती करावी. त्याच्यानंतर आपल्याला एक आसन घेऊन देवास माता लक्ष्मी भगवान विष्णूसमोर बसून एक वेळेस एक माळ श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र आणि एक माळ कुबेर मंत्र आणि व्यंकटेश्वर स्तोत्र, विष्णुशास्त्रनाम ह्याचं वाचन करावे. अत्यंत शुभ मानलं जातं. ह्या दिवशी धनप्राप्तीसाठी ह्या सेवा आपण आवर्जून कराव्या. जर आपल्याला ह्या सेवा करणे शक्य नसेल तर आपण दिवसभरामध्ये आपल्या वेळेनुसार करावा. ते सुद्धा शक्य नसेल तर आपण यूट्यूबला लावून श्रवण मनाभावाने श्रवण करावे, तेवढंच फलदायी आणि पुण्यदायी ठरणार आहे. म्हणून ह्या सेवा अजिबात चुकू नका. त्याचबरोबर पौर्णिमा ही आपल्या कुलदेवीची सेवा करण्याचा सुद्धा दिवस आहे. कुलदेवीची सेवा करणे, कुलदेवीच्या टाकावर अभिषेक करणे, श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरती आपल्याला अभिषेक करून कुंकुमार्जन करणे, त्याचबरोबर कुलदेवीची वटी भरणे, आरती करणे, धूपदीप नैवेद्य दाखवणे, दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे, ह्या सगळ्या क सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमा असल्यामुळे ह्या दिवशी आपण आपले लाडके जे बजरंगबली भगवान हनुमान, हनुमान जयंतीसुद्धा आहे. ह्या दिवशी भगवान हनुमान जयंती म्हणजे आपले लाडके बजरंगबली यांचा जन्मदिवस आहे. म्हणजे जन्मदिवस म्हणजेच ब बर्थडे. आपण आपल्या मुलांचं जसं बर्थडे म्हणतो तर भगवंताचं सुद्धा बर्थडे, भगवंताचं बर्थडे जन्मदिवस साजरा करायचा आहे. आपण एखादी मंदिरामध्ये जाऊन बजरंगबलीचं दर्शन घ्यायचं आहे आणि जन्मोत्सव साजरा होतं तिथं जाऊन आपल्याला जन्मोत्सव साजरामध्ये सहभाग व्हायचा आहे. ह्या दिवशी आपल्या मनोकामना पूर्ण व्हावं म्हणून भगवान बजरंगबलीला विड्याचं पान, एक नारळ, खडीसाखर, मोतीचूर लाडू, त्याचबरोबर अगरबत्ती, दक्षिणा हे अर्पण करून आपल्या मनातल्या इच्छा सांगून नमस्कार करून तिथं बसून आपल्याला अकरा वेळेस हनुमान चाळीसा असं पाठ करून यायचं आहे. ह्या सेवा जरी तुम्ही केला तरी तुमच्या जीवनातल्या सगळ्या काही संकटे, दुःख दूर होतात, मनोकामना पूर्ण व्हायला मदत होते. काय अडथळे येत असेल तर ते अडथळे दूर व्हायला मदत होते आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हायला मदत होतात, मार्ग भेटतं, आपल्याला मदतीचा हात भेटतं. भगवान बजरंगबली हे चिरंजीवी आहेत. हे म्हणजे त्यांची समाधी कुठंच नाही. जसं ज्ञानेश्वर महाराजाची समाधी आहे तसं बजरंगबलीची कुठं समाधी नाही. बजरंगबली हे अजून जिवंत आहेत. त्यांचं सूक्ष्म रूपामध्ये पूर्ण जगावरती त्यांचं लक्ष आहे. म्हणून प्रत्येक गावागावामध्ये, गल्ली गल्लीमध्ये, बोळाबोळामध्ये त्यांचं अधिष्ठान आहे, म्हणजे त्यांचे मंदिर आहेत. म्हणून ते प्रत्येक गल्लीचं, प्रत्येक गावाचं रक्षण करतात आणि ते वाईट शक्तीचं नाश करत असतात आणि आपल्या भक्ताचं संरक्षण करत असतात. म्हणून बजरंगबलीचं दर्शन आवर्जून घ्यावं आणि जे यथाशक्ती आपल्याला दान धर्म जेवढं काही करता येईल तेवढं करावं आणि आपल्या सगळ्या काही संकटे दूर होत असतात. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्या घरामध्ये एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळावरती सात कापराचे वड्या घ्यायचा आहे. एक एक वडी त्या ना नारळाची जी शेंडी आहे देवाकडे होईल असं एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि एक एक सात नारळाचे वड्या घ्यायचे आहेत. एक वडी त्या नारळावर ठेवायचं आहे आणि आपल्या कुलदेवीचं मंत्र जप करायचा आहे. तुमचं को कुलदेवी कोणती आहे त्याचं तुम्ही मंत्र जप करू शकता. एक वडी प्रज्वलित करायची आहे आणि ती वडी संपत आलेली आहे तर दुसरी वडी ठेवायची आहे, म्हणजे ती अग्नी शांत होऊ द्यायची नाही. आणि ती ही अग्नी प्रज्वलित असताना आपण कुलदेवीचं मंत्र म्हणतच राहायचं आहे. जसं आता तुमची तुळजापूरची देवी आहे तर तुम्ही सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ह्या मंत्राचा जप करू शकता. किंवा तुम्हाला हे मंत्र येत नसेल तर हा नवार्णव मंत्र सगळ्या देवीचं बीजमंत्र आहे. कुलदेवी जेवढ्या काही आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याचे सगळ्यांचा हा बीजमंत्र आहे, नवार्णव मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. आपली कोणतीही कुलदेवी असू द्या, तिचं हे बीजमंत्र आहे. म्हणून आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी आणि घरातली नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, घरात सकारात्मकताचं वातावरण राहण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये कुलदेवीचं अखंड कृपा राहण्यासाठी हे कुलदेवी कर्पूर होम आपण म्हणतो कुलदेवीच्या नावाचं. म्हणून आपण कुलदेवीच्या नावाचा हा कर्पूर होम आपल्याला करायचा आहे. आणि हे संध्याकाळी आपल्याला आवर्जून कर्पूर होम करायचा आहे आणि तो नारळ मग द तसंच ठेवून द्यायचा आहे आणि पुढच्या अमावस्याला असाच हा कर्पूर होम करायचा आहे. जर मध्येच हा नारळ तडा खाल्ला तर तो नारळ फोडून प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता आणि दुसरा नारळ तुम्ही घेऊ शकता, घाबरायची काहीच गरज नाही. तर ही चैत्र पौर्णिमाविषयी तुमच्याशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. म्हणजे अशीच नवनवीन माहिती मी तुमच्यासाठी शोधून शोधून घेत घेऊन येत असते. म्हणजे सगळ्याच्या अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. जर तुम्ही सबस्क्राईब करून लाईक करून बेल आयकनचं बटन दाबून ठेवला तर जे मी व्हिडिओ टाकते ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्या पर्यंत पोहोचेल. म्हणून आपण काही पैसेसुद्धा लागणार नाही सबस्क्राईब करण्यासाठी, फक्त आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे फक्त पुढचे व्हिडिओ येण्यासाठी. धन्यवाद. शुभ दिवस जावो.